Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण स्वयंपाकासाठी आपल्याला मदत करणाऱ्या किचन टिप्स घेऊन आलो आहोत. तांदूळ जुना आहे की नवीन आहे कसा ओळखायचा? तांदळाचा गोडसर वास आला तर तो नवीन आहे आणि तांदळाचा एक दाणा दाताखाली चावून कटकन चावला गेला तर तो जुना आहे आणि दाताला चिकटला तर तो नवीन आहे. मध्यम जुने तांदूळ असतील तर एक वाटीचा भात बनवायचा असेल तर दीड वाटी पाणी घालावे. खूप जुने तांदूळ असतील तर एक वाटी तांदूळ आणि दोन वाट्या पाणी घालावे. कडुलिंबाची पानं सुकवून एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून पिशवीला सुईने छिद्र पाडून तांदळाच्या डब्यात पिशवी ठेवावी. तांदूळ साठवून ठेवायचे असतील तर तांदळामध्ये जाड मिठाचे खडे टाकून भरून ठेवावे, कीड लागत नाही. सुक्या मिरच्या तांदळाच्या डब्यात ठेवाव्यात, त्यामुळे किडे जाळं लागत नाही. पावसाळ्यात खोबऱ्याच्या वाट्या बुरशी आल्यासारख्या होतात, तर त्या प्रत्येक वाटीत तुरीची डाळ टाकल्याने बुरशी येत नाही. डाळी उन्हात चांगल्या चार ते पाच दिवस सुकवून भरून ठेवल्या तर टोका कीड पडत नाही. डाळ शिजवण्याच्या आधी भिजायला जर ठेवली तर ला डाळ लवकर शिजते, गॅस कमी लागतो. भाजी जास्त तिखट झाली तर एका टोमॅटोचे दोन उभे तुकडे करून टाकावेत. भाजी खारट झाली तर भाजीत बटाटा कापून किंवा किसून टाकल्याने भाजीतील खारटपणा कमी होतो. भाजी जास्त तिखट झाली तर एका टोमॅटोचे दोन उभे तुकडे करून टाकावेत. भाजी खारट झाली तर भाजीत बटाटा कापून किंवा किसून टाकल्याने भाजीतील खारटपणा कमी होतो. तिखट किंवा हळद काचेच्या बरणीत भरून ठेवल्याने हळदीचा किंवा तिखटाचा रंग जसा आहे तसाच राहतो आणि प्लास्टिकच्या भरणीत भरून ठेवल्याने हळदीचा तिखटाचा रंग फिका दिसतो, त्याने भाजीला रंग येत नाही व भाजी चांगली दिसत नाही. भाजी बनवताना भाजीला रंग येण्यासाठी बीटचा एक तुकडा टाकला तर भाजीला रंग छान येतो. भाजीला चांगला सुवास येण्यासाठी थोडी हिरवी वेलची पूड टाकल्याने चव पण छान येते.